अगदी ओटानेही खाऊ शकता अशा अप्रतिम चवीचा आज पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी मैदा चाळून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे इतका रवा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा तुपाचा वापर केलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. आता थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं सैलसर असं कणिक मळून घ्यायचे आहे. आता मळलेली कणिक आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे. चला आता सारण तयार करायला घेऊ. एक वाटी बेसन पीठ चाळून चाळून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी छानसं भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजल्यामुळे तयार होणाऱ्या कडकणीला एकदम खमंग असा चविष्ट पदार्थ तयार होतो. आता बेसन भाजलं गेलेलं आहे. पाऊण वाटी गुळामध्ये दोन चमचे या ठिकाणी आपण पाणी घातलेलं आहे आणि त्याचं मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता सारण तयार करायला घे घ्यायचं आहे. बेसनमध्ये थोड्या थोड्या प्रमाणात गुळाचा आपण बॅटर घालून सारण तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने चांगलं तुंबून तुंबून आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं परफेक्ट असं सारण तयार झालेलं आहे. आता याचे गोळे करून घेणार आहोत. सारणाचा गोळा हा थोडा मोठा असावा आणि मैद्याचा गोळा थोडासा छो छोटा ठेवून घ्या. गोल गोल फिरवत गोल आकाराची पारी तयार करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये सारण अशा पद्धतीने पॅक पॅक बंद करून घ्यायचं आहे. आता पोळपाटाला थोडंसं तूप लावा आणि हातालाही थोडंसं तूप लावून छानसं पसरवून घ्यायचं आहे आणि पातळ अशी पारी तयार करून घेणार आहोत. सर्व बाजूनी सारखीच अशी पारी तयार करून घ्यायची आहे. माझी आजी माझ्या लहानपणी अशाच पद्धतीने भरल्या कडाकण्या बनवायची. चवीला एकदम रुचकर व्हायच्या. देवीच्या पू पूजा झाल्यानंतर ही कडाकणी खायला दिली जायची. चवीला उत्कृष्ट असल्यामुळे बघता बघता या कडाकण्या संपूनही जायच्या. आजीचे संस्कार आणि जुन्या आठवणी जपून आज हे हा पदार्थ बनवला आहे. आजही बऱ्याच भागामध्येही भरली कडाकणी बनवली जाते आणि नैवेद्य दाखवला जातो. अशा पद्धतीने अप्रतिम चवीच्या अशा आपल्या सर्व कडकण्या झालेल्या आहेत. चला तर मग अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने आपल्या ह्या कडाकण्या सर्व बनवून झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.